चला मित्रांनो, मी तुम्हाला आता पुन्हा एकदा भूतकाळाच्या पायऱ्या उतरून मागे घेऊन जातो. थेट 1983 साली. माझं बोट धरून तुम्हाला यायचंय टनब्रिज वेल्स या मैदानामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri, cricket with Dwarkanath Sanzgiri या कार्यक्रमात तुमचं स्वागत करतो. येस, करेक्ट, ते मैदान ज्या मैदानावर कपिल देवने 175 धावा कुटल्या होत्या झिम्बाब्वे विरुद्ध. या भारतीय क्रिकेटमधल्या 5 अत्यंत परिणामकारक खेळी कुठल्या, जसं तुम्ही मला विचारलं तर त्यात एक कपिल देवची ही 175ची आहेच आहे. त्याने भारतीय वन डे क्रिकेटचा इतिहास बदलला. 1983 साल हे माझ्यासाठी आणि भारतीय क्रिकेटसाठी अत्यंत महत्त्वाचं साल होतं. माझ्यासाठी एवढंच की ती माझी पहिली परदेशवारी होती आणि पहिल्यांदा विमानात बसलो. पहिल्यांदा विमानात बसलो आणि लंडनला गेलो वर्ल्ड कप कव्हर करायला 1983चा. तुम्हाला सांगतो, त्याच्या आधी मोठी स्पर्धा मी जर कुठली कव्हर केली असेल तर ती 1980ची दिल्ली एशियाड होती. पण परदेशात जाणं हे वेगळंच असतं. पत्रकारितेतले सुरुवातीचे दिवस होते, त्यामुळे एक जो उत्साह असतो ना, तो उत्साह होता. थोडीशी एक मनात भीतीसुद्धा होती. आणि ज्या वेळेला हिथ्रो विमानतळावर मी उतरलो तेव्हा तिथे जे एक इमिग्रेशन ऑफिसर बसलेले असतात त्यांच्याबरोबर बोलण्याचा माझा अनुभव पूर्वी काहीच नव्हता. त्या एका गोऱ्या इमिग्रेशन ऑफिसरने मला विचारलं, तू कशासाठी आलायस इथे? मी म्हटलं, वर्ल्ड कप कव्हर करायला आलोय. कोण जिंकेल असं तुला वाटतं? मी म्हटलं, वेस्ट इंडिज किंवा इंग्लंड. म्हणजे इंग्लंडचा संघ चांगला होता आणि त्या इमिग्रेशन ऑफिसरला थोडासा मस्का लावावा म्हणून मी इंग्लंड म्हणून टाकलं. तो हसला आणि मला म्हणाला की what do you think about your team? पण we have got a good side, but we don't have experience of one day cricket, so will be happy if you perform well. तो गडगडाटासारखा हसला आणि मला म्हणाला,
Sample complete. Ready to continue?